तिकडे बुलढाण्यामध्ये रस्त्यासाठी आंदोलन सुरू होतं. यावेळी एक तरुण वाहून गेल्याची माहिती समोर येते. गावठाण रस्त्यासाठी Adol Khurd ग्रामस्थांचं जलसमाधी आंदोलन सुरू होतं. यावेळी आंदोलनकर्ते Vinod Pawar यांनी जलसमाधी घेतली आणि पोलिसांसमोरच पूर्णा नदीमध्ये त्यांनी उडी घेतलेली आहे. दरम्यान या आंदोलनाच्या दरम्यान एक तरुण वाहून गेल्याची माहिती मिळतीये. प्रतिनिधी अमोल गवांडे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अमोल, अत्यंत धक्कादायक घटना आहे. या आंदोलनादरम्यान एक तरुण वाहून गेलेला आहे. बचाव कार्य सध्या राबवलं जात आहे का? पोलिसांची या सगळ्या संदर्भात काय माहिती?
Buldhana जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील Adol Khurd गाव आहे. या गावातील जो जिगाव प्रकल्पामध्ये गाव असल्यामुळे या गावाचं जे पुनर्वसनाचं जे काम आहे ते सुरू आहे. यामध्ये रस्त्याच्या कामामध्ये करिता गावठाण रस्त्याच्या कामाकरिता हे आंदोलन सुरू होतं. प्रशासनाला याचा इशारा सुद्धा देण्यात होता आणि काही शेतकरी आणि गावकरी हे ते पूर्णा नदीच्या काठावर पोहोचल्यानंतर जलसमाधी आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त होता. मात्र येथील एक आंदोलनकर्ते Vinod Pawar यांनी पूर्णा नदी या नदी पात्रात उडी घेतली आणि तेही वाहून गेलेले आहे. त्याचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. एनडीआरएफचं पथक इथं दाखल झालेलं आहे आणि त्यांचा जो मृतदेह आहे तो शोधण्याचं कार्य सुरू आहे. गावकरी सुद्धा संतप्त झालेले आहे आणि जल समाधी आंदोलन करत असताना यांनी त्या पाण्यामध्ये समाधी घेतलेली आहे आणि त्यांचा त्याचा मृत्यू झालेला आहे. एनडीआरएफचं पथक दाखल झालं आहे आणि सध्या त्यांची शोध मोहीम सुरू आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.